नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. मागील आठवड्यामध्ये जो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला आहे त्यामध्ये वापरात नसलेल्या हँडबॅगला एक ट्रेडिशनल लुक देऊन त्याचा आता चालू झालेल्या फेस्टिवलमध्ये छान उपयोग करत आहे. सगळीकडे जाताना मी कॅरी करत आहे. त्याचप्रमाणे काही कपडेसुद्धा आपल्याकडे असेच पडून असतात, पण थोडे एफर्ट्स घेतले तर पुढचे काही महिने आपण ते नक्कीच यूज करू शकतो. आता हेच पहा ना, या दोन नाईट पॅन्ट्स फक्त कमरेला फिट होत नाही म्हणून गेले काही दिवस अशाच पडून आहेत. गेले एक वर्षभर माझी मुलगी या पॅन्ट्स यूज करत होती, पण याचं कापड अजूनही चांगलं आहे. मग याला रिपेअर करणं खूप गरजेचं आहे. आपण जे कपडे विकत घेतो त्याचा पुरेपूर वापर आपण केला पाहिजे, जेणेकरून आपले पैसे वाचतीलच. शिवाय आजकाल कपड्यांमुळे पृथ्वीवर जे प्रदूषण वाढत आहे ते सुद्धा कमी होईल. तर या पॅन्ट्स रिपेअर करण्यासाठी लागणार आहे फक्त इलॅस्टिक. मी हे इलॅस्टिक जिथे शिलाईचं सामान मिळतं त्या दुकानातून 10 रुपये मीटरनी घेतलं आहे. आता सुरुवातीला मी जे जुनं इलॅस्टिक आहे ते काढून घेत आहे, जेणेकरून त्यामध्ये नवीन इलॅस्टिक इन्सर्ट करता येईल. काही पॅन्टला इलॅस्टिकवर शिलाई मारलेली असते, त्यामुळे जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात, परंतु या पॅन्टला इलॅस्टिकवर शिलाई मारली नव्हती, त्यामुळे मला जुनं इलॅस्टिक काढणं अधिक सोपं झालं. इलॅस्टिक संपूर्ण घालून झाल्यानंतर त्याच्या एंडला हाताने किंवा मशीनवर शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून सिक्युअर राहील. आणि शिलाई मारून झाल्यानंतर तो भाग आतील बाजूला थोडंसं पुश करायचं आहे, ज्यामुळे फिनिशिंगसुद्धा चांगली येईल. आणि काही मिनिटातच हे काम झालेलं आहे आणि या दोन्हीही पॅन्ट आता पुन्हा वापरण्यासाठी रेडी आहेत. नंबर 2, आपल्याकडे नवीनच कपडे असतात किंवा चांगल्या कंडिशनमध्ये कपडे असतात आणि ते एखाद्या ठिकाणी फाटतात किंवा खोचा भरतो, तेव्हा आपल्याला असं किती लागतं, अरे बापरे नवीनच कपडे आहेत आणि खराब झाले, आणि मग ते कपाटात आपण तसेच ठेवून देतो. मग त्यासाठी आपण काय करू शकतो, सगळेच जण त्याला रफू करतात पण ते दिसायला तेवढंसं चांगलं दिसत नाही. तर माझ्याकडे एक आयडिया आहे.
ही माझी रेड कलरची प्लाझो आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे कैची लागल्यामुळे ते थोडंसं फाटलं आहे आणि आता दिवसेंदिवस त्याचा होल मोठा होत आहे. पण याला मी असं एम्ब्रॉयडरी वर्क करणार आहे. ही माझी जुनी जेगिन्स होती आणि त्याला खोचा भरल्यामुळे तिथे फाटली होती आणि मी तेव्हा त्याला एम्ब्रॉयडरी वर्क करून घेतलं होतं आणि ती पॅन्ट मी पुन्हा वापरात आणली होती. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला नक्की सांगा. एम्ब्रॉयडरी वर्क करणं सगळ्यांनाच येतं असं नाही, पण यूट्यूबवर असे खूप सारे व्हिडिओ आहेत का जे बघून आपण एम्ब्रॉयडरी वर्क नक्कीच करू शकतो. नेक्स्ट हे आहेत छान प्रिंटेड सिल्क मटेरियलमध्ये पिलो कवर. बेडशीटसोबत हे पिलो कवर मिळाले होते आणि ह्याची साईज खूप मोठी आहे. ज्या आमच्याकडे पिलो आहेत त्याला अजिबात फिट होत नसल्यामुळे ते वर्षानुवर्ष तसेच पडून आहेत. आणि मग मी आता विचार केला का याचा काही ना काही उपयोग केला पाहिजे, कारण ते इतके छान आहेत आणि दिसायलासुद्धा सुंदर आहेत. नंबर 1, ह्याची पूर्ण शिलाई काढून आपण त्या साईजचे किंवा छोट्या साईजचे पिलो कवर नक्कीच शिवू शकतो. आणि अजून त्याचा दुसरा उपयोग म्हणजे एखादं इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल किंवा कम्प्युटर असेल तर ते झाकून ठेवण्यासाठी त्याचा उपयोग करू शकतो. कम्प्युटर हा रोज वापरला जात नाही तर त्यावर धूळ बसत होती, म्हणून मग या कवरचा उपयोग मी कम्प्युटर झाकून ठेवण्यासाठी करते. आणि दुसऱ्या कवरचा उपयोग या बॉक्समध्ये ज्या काही मी गोष्टी ठेवल्या आहेत त्या झाकून ठेवण्यासाठी करते, ज्यामुळे ते दिसायलाही छान दिसतं. तुमच्याकडे सुद्धा असं छान प्रिंटेड कापड असेल किंवा असे पिलो कवर असतील तर तुमच्या घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा तुम्ही नक्कीच उपयोग करू शकता. त्यानंतर आमच्याकडे हा हँड टॉवेल आहे जो की उर्वी हात पुसण्यासाठी वापरते, परंतु सुरुवातीला हा चौकोनी अजिबात नव्हता, त्याला छान वरून चुण्या होत्या आणि गोलाकार एक सुंदर कापड होतं जे की 2-3 धुण्यातच खराब झाला आणि टॉवेलचा लुकच बदलून गेला. परंतु याचं मटेरियल चांगलं असल्यामुळे तो टाकूनसुद्धा देता येत नव्हता, म्हणून मग मी तो पूर्ण ओपन केलं आणि एका बाजूने पूर्ण शिलाई मारून घेतली आणि त्याच्या टोकाला एक बन केलं जेणेकरून तो कुठेही अडकवता येईल. आणि हा हँड टॉवेल वापरासाठी अगदी रेडी आहे. पुढचे मी कितीतरी वर्ष हा वापरणार आहे कारण याचं मटेरियल खूप चांगलं आहे.
आपण सर्वच जण जीन्सचा सर्रास वापर करतो, परंतु त्या जुन्या झाल्यानंतर किंवा फाटल्यानंतर कोणाला देऊसुद्धा शकत नाही किंवा घरामध्ये काही पुसण्यासाठी सुद्धा वापरू शकत नाही, कारण त्याचं मटेरियल जाड असतं. तर त्याचा रियूज कसा करावा? मी जी आयडिया सांगणार आहे ती बहुतेक जणांना माहीत असेलच, परंतु सगळेच जण त्या इम्प्लिमेंट करत नाही. तर मी जीन्सच्या पॅन्टपासून छान छान बॅग शिवल्या आहेत आणि मी त्या वर्षानुवर्ष वापरतसुद्धा आहे. ही बॅग मी जी शिवली आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. ही बॅग मी शिवली आहे तर याला 3 ते 4 वर्ष झालेत आणि मी ती अजूनही वापरते. त्याचप्रमाणे मी अजून एक बॅग शिवली आहे, तिला तर 7-8 वर्ष झालेत आणि मी ती नेहमीच वापरते. तर तुम्ही जीन्सपासनं बॅग शिवून घेतल्या तर वर्षानुवर्षे त्या टिकतात आणि चांगल्या राहतात. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण होतं की कपड्यांमुळे जे पृथ्वीवर प्रदूषण वाढत आहे ते कमी करण्यासाठी आपणच सुरुवात करायला हवी, आपणच एफर्ट्स घ्यायला हवे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.